Vaishnavi Hagawane हिच्या मृत्यूनंतर कशा पद्धतीने इथे तिचा छळ झाला असेल आणि एकूणच या मृत्यूवर अनेक प्रश्नचिन्ह उभे राहिलेले आहेत, आत्महत्या की हत्या. मात्र याबाबत खुलासा करण्यासाठी पोलीस आता तपास करतातच आहे. मात्र राजेंद्र हगवणे यांच्या घराच्या बाहेर अशा पद्धतीने सी सी टी व्ही लावलेले आहेत. या सी सी टी व्हीमध्ये हे सगळे पुरावे असण्याची दाट शक्यता आहे, कारण त्यांची जी मोठी सून आहे तिला जेव्हा मारहाण झाली तेव्हा कपडे फाटलेल्या अवस्थेत ती इथून पळाली, याचं फुटेजसुद्धा या सी सी टी व्हीमध्ये आढळून आलं होतं. त्यावेळी जर त्या गुन्ह्याच्या बाबतीत पोलिसांनी सक्ती अवलंबली असती तर कदाचित ही पुढची घटना घडली नसती असं देखील बोललं जातंय. तर अशा पद्धतीने हे सगळे सी सी टी व्ही जे आहेत ते या राजेंद्र हगवणे यांच्या घराच्या आसपास आपल्याला पाहायला मिळतात. ह्या सी सी टी व्हीमध्ये हे फुटेज हे असू शकतं, पोलिसांनी कदाचित हे तपासण्यासाठी घेतलंही असेल आणि या सगळ्यातून आता हा सगळा जो खुलासा आहे तो मुळात कशा पद्धतीने गुन्हा घडला किंवा वैष्णवी हगवणेचा छळ कसा करण्यात आला या सगळ्याचे महत्त्वाचे पुरावे जे आहेत ते दाखवणारे हे कॅमेरे आहेत. हे कॅमेरे राजेंद्र हगवणे यांच्या घराबाहेर लावल्याचं आपल्याला दिसत आहे. अशा पद्धतीने ठिकठिकाणी हे सगळे सी सी टी व्ही कॅमेरे आहेत आणि आत्ता या घरामध्ये राजेंद्र हगवणे आणि त्यांचे जे इतर सदस्य आहेत ते नाही आहेत. आता जे सदस्य आहेत त्यांना अटक झालेली आहे, इतरांची चौकशी सुरू आहे. मात्र हे सी सी टी व्ही जे आहेत ते बोलके आहेत आणि या सी सी टी व्हीमधूनच आता आपल्याला निश्चित काय घटना घडली याची माहिती मिळू शकेल. अर्थातच पोलिसांनी याबाबतचा सगळा जो तपास आहे तो सुरू केलेला आहे आणि सत्य जे आहे ते लवकरच आपल्यासमोर येतील. मात्र या सी सी टी व्हीमधून म्हणजे राजेंद्र हगवणे यांच्या घराबाहेर मी उभा आहे, या सी सी टी व्हीमधून आता सत्य बाहेर येण्याची अधिक शक्यता आहे. कॅमेरामॅन निकेतन मानेसह Avinash Pawar, N D T V Marathi, Pune.